नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. paranda शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. paranda शहरातील पाणी प्रश्नासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीचे नेत्यांसह नगरसेवक ॲक्शन मोडवर. परंड्याच्या पाणी पुरवठ्यावर धोका, सहा महिन्यांपासून एक पंप बंद. एकाच पंपावर paranda शहराचा श्वास, जनशक्ती आघाडीची धावपळ सुरू. जनतेचे प्रश्न सोडविणे जबाबदारी आमची, विश्वजित पाटील यांचे प्रयत्न सुरू. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी नगरसेवकांची फिल्टर केंद्राला भेट.
त्याचप्रमाणे आपल्या सिनोकोळावरती एक एकशे वीस एच पीची जी मोटर आहे तिथंसुद्धा दोन मोटर आहेत. तिथल्यासुद्धा मोटरची तीच परिस्थिती आहे की एक मोटर तिथली बंद पडलेली आहे. ती जर उद्या चलून तर त्या मोटरला काही प्रॉब्लेम आला तर पूर्ण म्हणजे आपला जो सप्लाय आहे शहरासाठी तो अडचणीत येणार आहे.
चांगले उपाययोजना, नवीन जे मोटरीचं जे काम एक वर्षापासून बंद आहे त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल, या ह्याच्या मागच्या प्रशासनाच्या काळात काय या स सगळे जे अधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्याची कामाचे जे पोच आम्ही घेणार आहेत आणि ह्याच्यावर काय सुधारित करण्यात येतील त्याचं.
प्रॉब्लेम आहे.
आता दुरुस्तीला दिलेले आहे.
अं, कधीपासून बंद आहे?
साधारणपणे पाच ते सहा महिने झाले.
सहा महिन्यापासून बंद आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. paranda शहराला पाणी पुरवठा करणारा सीना कोळेगाव धरणावरील पंप हाऊसचा एक महत्त्वाचा पंप गेल्या सहा महिन्यांपासून बंद असल्याने पाणी पुरवठा योजना कधीही बंद पडू शकते. यामुळे जनशक्ती नगर विकास आघाडीचे नेते व नगरसेवक ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे. सध्या शहराचा पाणी पुरवठा फक्त एका पंपावर अवलंबून असून तो पंप बंद पडल्यास संपूर्ण शहराचा पाणी पुरवठा ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर जनशक्ती नगर विकास आघाडीचे नेते व नगरसेवक मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी पाणी फिल्टर व पाणी पुरवठा केंद्राला भेट देऊन परिस्थितीचा सखोल आढावा घेतला. paranda शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सीना कोळेगाव प्रकल्पावरील पंप हाऊसमध्ये एकशे वीस एच पी क्षमतेचे दोन पंप असून त्यापैकी एक पंप गेल्या सहा महिन्यांपासून बिघाडामुळे बंद आहे. सध्या सुरू असलेला एकमेव पंप बंद पडल्यास शहरातील पाणी पुरवठा पूर्णपणे बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. या पाहणी दरम्यान जनशक्ती नगर विकास आघाडीचे नेते विश्वजित पाटील, उपनगर अध्यक्ष समरजित ठाकूर, बांधकाम सभापती राहुल बनसोडे, नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, मदनसिंह सद्दीवाल, सत्तार पठाण, अनिल शिंदे, अविनाश विधाते आदी उपस्थित होते. नगर परिषदेचे अभियंता शेख यांच्याशी सविस्तर चर्चा करून पंप दुरुस्ती, पर्यायी उपाययोजना व नियमित व स्वच्छ पाणी पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी चर्चा करण्यात आली. जनशक्ती नगर विकास आघाडीचे सर्व नगरसेवक एकत्र येऊन शहरातील प्रत्येक भागातील प्रश्न सोडविण्यासाठी काम करत असल्याचं चित्र सध्या दिसत असून नागरिक या प्रश्नांकडे आशेनं पाहिले आहे.
पाण्याचा काय प्रश्न होता की तुम्ही आज इथं भेट दिलेली आहे?
आज आम्ही जनशक्ती नगर विकास आघाडीचे उपनगराध्यक्ष असतील आणि आम्ही सर्व नगरसेवक जे आपल्या paranda शहरासाठी जे पाणी पुरवठा जिथून होतो त्याची पाहणी करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो होतो. आणि इथली आज आम्ही परिस्थिती बघितली तर एवढी बेकार परिस्थिती झालेली आहे की अक्षरशः एका मोटरवरती पूर्ण सप्लाय चालू आहे. तिथं आतमध्ये दोन चाळीस एच पीच्या मोटर आहेत, त्याच्यापैकी एक मोटर बंद पडलेली आहे. तर उद्या जर भविष्यात जर काही त्या मोटरला सुद्धा अडचण आली तर आपल्या शहराचा पूर्णपणे पाणी पुरवठा विस्कळीत होतो. त्याचप्रमाणे आपल्या सिनोकोळावरती एक एकशे वीस एच पीची जी मोटर आहे तिथं सुद्धा दोन मोटर आहेत, तिथल्या सुद्धा मोटरची तीच परिस्थिती आहे की एक मोटर तिथली बंद पडलेली आहे. ती जर उद्या चालून तर त्या मोटरला काही प्रॉब्लेम आला तर पूर्ण म्हणजे आपला जो सप्लाय आहे शहरासाठी तो अडचणीत येणार आहे. त्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण आलो इथं आहेत आणि पाहणी केलेली आहे. वरती पण जे फिल्ट्रेशनसाठी जे तिथं मशिनरीज आहेत ती ती सुद्धा बंद आहे. म्हणजे आपल्या प- शहराला एक अस्वच्छ पाणी पुरवठा सध्या चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण मिळून काही गोष्टी करता येतील ते पाहून त्याच्यावरती नक्कीच आम्ही कारवाई करू.
आता सध्या ह्या जॅकवेलनं जे पाणी अ, उचललं जात आहे तर तिथे अ, त्या ठिकाणी किती मोटर आहे आणि किती एच पीचे आहेत?
एकशे वीस एकशे वीस एच पीच्या दोन मोटरी, दोन पंप आहेत.
तर चालू किती आहे त्याच्यापैकी?
त्यातली एक चालू आहे.
अ, दुसरी मोटरला काय प्रॉब्लेम आहे?
आता दुरुस्तीला दिलेली आहे.
अ, कधीपासून बंद आहे?
साधारणपणे पाच ते सहा महिने झाले.
सहा महिन्यापासून बंद आहे. मग त्या मोटरला दुरुस्तीसाठी काय प्रयत्न?
चालू आहे. प- जे आपण ज्या दुरुस्ती करणार आहे त्यांच्याकडे दिलेली आहे.
एवढं उशीर का, सहा महिने का लागले, याचं काय कारण असू शकतंय?
नाही, दिलेली आहे आता अं, दुरुस्त केल्यानंतर बसून आहे.
समजा जर ही चालू जी एक मोटर आहे ते उद्या अ, काय त्याच्यात बिघाड झाला, बंद पडली, तर तुमचं पाणी पुरवठ्याचा दुसरा काय पर्याय आहे शहरासाठी?
नाही, पर्याय नाही. मोटर दुरुस्त करून घ्यावं लागेल.
पर्याय नाही. मग तोपर्यंत पूर्ण शहराचा पाणी पुरवठा बंद राहील, कारण सध्या paranda शहराला एकाच ठिकाणाहून पाणी पुरवठा होत आहे, दुसऱ्या ठिकाणी नाही.
हां. हो.
पहिले जे जुने होते सगळे बंद आहेत.
नाही. हो.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ paranda शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, paranda. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.